दशमस्कंदाला प्रारंभ होतो. गोपाल कृष्ण भगवान की. आता ययातीचा मोठा मुलगा यदू असतो, त्याच्या पोटी कोष्टा, याच्याच वंशात पुढे विदर्भ राजा अक्रत, याच्याच वंशात पुढे सातवता अंधक आणि याच्याच पुढे राजा आहुक होतो. आहुकला दोन मुलं, देवक आणि उग्रसेन. देवकला चार मुलं आणि सात मुली असतात. देववान उपदेव, जाऊ दे तुमच्या काही एवढं लक्षात राहणार नाही, मलाही काही वेळ नाही सांगायला. अशा प्रकारे या सात मुलींसोबत वसुदेव महाराजांचा विवाह होतो. वसुदेव कोण तर सूरसेनचा मुलगा. आणि त्यांच्या ज्या त्यांच्या इतरही पत्न्या असतात, पौरवी, रोहिणी, भद्रा, मदिरा, रोचना, इला अशा त्यांच्या पत्न्या असतात. इकडे उग्रसेन याला नऊ मुलं, त्यात कंसासह नऊ मुलं आणि मुली पाच होत्या. यांचा या पाच मुलीचा विवाह वसुदेवाचाच भाऊ देवभाग याच्यासोबत होतो. पुढे आता सात्वत यांचा पुत्र वृष्णी, याच्याच वंशात पुढे चित्ररथ शाल्व, चित्ररथाचा मुलगा विदुरथ आणि विदुरथच्या पोटी सुरसेन, सुरसेनचा मुलगा मग वसुदेव आणि श्वा श्वफल्कचा मुलगा या ठिकाणी अक्रूर महाराज होता. हा, पुढे सुरसेन याची पत्नी मरीषा आणि यांच्यापासून पाच मुली, पृथा म्हणजे कुंती सहित पाच मुली आणि दहा मुलं वसुदेवासहित दहा मुलं होतात. यांचाच दुसरं नाव आनंद दुंदुंबी असते. त्यांचा विवाह देवकी सोबत होतो. देवकीला आठ मुलं आणि एक मुलगी होते. कीर्तिमान, सुषेण, भद्रसेन, ऋतू, संवर्धन, भद्र आणि बलराम आणि श्रीकृष्ण असे आठ मुलं आणि त्या ठिकाणी सुभद्रा नावाची नववी मुलगी होते. राजा परीक्षित म्हणतात, प्रभू मला भगवान श्रीकृष्णाचं चरित्र एवढा शॉर्टकट ऐकायची इच्छा नाही, विस्तारपूर्वक सांगा. त्यावेळेस शुकदेव मुनी म्हणतात, कथितो वंश विस्तारो भवता सोमसूर्ययो राज्ञां चोभया वंशानां चरितं परमाद्भुतम. आता विस्तारपूर्वक सांगतो.